प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
काही माणसं अशा पाऊलवाटांचा प्रवास करतात की त्यांच्या पाऊलखुणा आज शतकानंतरही अनेकांसाठी मार्गदर्शक ठरत असतात. ही माणसं कधी थकत नाही, दमत नाहीत, कधी कधी स्वतःसाठी जगतही नाहीत. ही माणसं जगतात इतर समाजाच्या कल्याणासाठी. शतकात एखादाच असा महापुरुष होतो जो एका समाजाची, एका पूर्ण वर्गाची संपूर्ण जीवनशैली, त्यांचं जीवन बदलून टाकतो. दीन दुबळ्या दलित समाजाला ज्यांनी प्रकाश झोतात आणलं, मुख्य प्रवाहात आणण्यामध्ये ज्यांचा सर्वात मोठा वाटा होता ती व्यक्ती म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर अर्थात बाबासाहेब आंबेडकर. याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुत्रानं त्यांच्या पायावर पाऊल ठेवत त्यांचा हाच वसा आणि वारसा पुढे नेण्याचा प्रयत्न केला. पण आजही त्या भैयासाहेबांबद्दल अर्थात यशवंतरावांबद्दल तितकीशी माहिती सामान्य भारतीय माणसाला राहत नाही. आज ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात कोण होते भैयासाहेब उर्फ यशवंतराव आंबेडकर. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. यशवंतराव भीमराव आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुत्र. 1912 साली त्यांचा जन्म झाला आणि जन्माल्यानंतरच ते कायम आजारी राहायचे. बाबासाहेबांचे इतर पुत्र देखील जे त्यांना आधी झालेले होते ते देखील आजारपणामुळे काही लोक त्यातली निधन झालं, काहींचं काही ते मृत पावले. आणि हे यशवंतराव सुद्धा उर्फ भैयासाहेब सुद्धा लहानपणी आजारी राहायचे. त्यांना पोलिओ झालेला होता एक प्रकारचा आणि त्यामुळे त्यांची चिंता वारंवार बाबासाहेबांना असायची. रमाईंच्या निधनानंतर बाबासाहेबांनी त्यांची काळजापेक्षा अधिक त्यांची काळजी घेतली आणि त्यांना सर्व वैद्यकीय सुविधा देखील पुरवल्या. यशवंतरावांनी आपल्या वडिलांच्याच पावलावर पाऊल ठेवलं आणि तेच बाबासाहेबांच्या आर्थिक स्रोताचा कणानंतर बनले. यशवंतराव आंबेडकरांबद्दल अनेक लोकांना माहिती नसेल, पण त्यांच्या सिमेंटची त्यांची एक फॅक्टरी होती आणि मुंबई विमानतळाच्या आसपास त्यांचं बांधकाम देखील त्यांनी त्या संदर्भातलं केलेलं होतं आणि त्या संदर्भातच आर्थिक स्रोताचा मुख्य कणा ते बनलेले होते. याशिवाय आधी भारतभूषण प्रिंटिंग प्रेस नावाने ओळखली जाणारी, नंतर बौद्धभूषण झालेली जी प्रिंटिंग प्रेस आहे ती देखील प्रिंटिंग प्रेस यशवंतराव चालवायचे. यशवंतराव नंतर जे बाबासाहेबांची जी सगळी वर्तमानपत्र होती त्या वर्तमानपत्रांचं व्यवस्थापन करण्याची संपूर्ण जबाबदारी सुद्धा यशवंतरावांकडे उर्फ भैयासाहेबांकडे आलेली होती. इतकंच नाही तर थॉट्स ऑन पाकिस्तान नावाचा जो बाबासाहेबांचा ग्रंथ आहे तो देखील इंग्लिशमध्ये जो छापण्यात आला तो भैयासाहेबांनी छापलेला होता. इतकंच नाही तर विविध पुस्तकं जी होती बाबासाहेबांची आणि बाबासाहेबांची संसदेतली जी काही भाषणं होती ती सर्व भाषणं ते दस्तऐवज करण्याची जबाबदारी सुद्धा आणि ती लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी सुद्धा यशवंतरावांनी उर्फ भैयासाहेबांनी आपल्याला घेतलेली पाहायला मिळाली. बाबासाहेबांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केल्यानंतर बौद्ध धर्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी सुद्धा भैयासाहेबांनी मोठं एक आंदोलन या संदर्भातलं उभा केलं होतं आणि भारतभरात बौद्ध धर्म पसरवण्यासाठी त्यांनी कार्य केलेलं होतं. केवळ मुंबईच नव्हे तर पंजाब असेल, उत्तर प्रदेश असेल, जम्मू काश्मीर असेल यांसारख्या कर्नाटकासारख्या भागामध्ये जाऊन सुद्धा त्यांनी बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार केला होता. त्यांच्याच उपस्थितीमध्ये हजारो लाखो अनुयायांना त्यांनी बौद्ध धर्मामध्ये घेतलं होतं आणि बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी त्यांनी महत्त्वाचं कार्य केलं. नंतर ते बौद्ध सभेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुद्धा बनले होते. राजकारणामध्ये सुद्धा त्यांनी त्यांचं नशीब आजमावलं होतं. पण मंडळी, एक गोष्ट त्या संदर्भातली फार महत्त्वाची आहे. मध्यंतरी हा किस्सा सांगितला जातो. मुंबईची एक जागा राखीव होती. राखीव जागेवरून त्यांना तुम्ही निवडणूक लढवावी असं त्यांच्या कार्यकर्त्यांनी कोणीतरी असे एक दोन लोकांनी सांगितलं. त्यावेळी यशवंतरावांनी तो उल्लेख केला की माझ्या बापानं ज्या जागेसाठी म्हणजे ज्यांच्यासाठी ही जागा दिलेली आहे त्या जागेवरून मी स्वतः निवडणूक लढवणं मला पटणारं नाहीये. यातून बाबासाहेब आंबेडकरांचे विचार त्यांच्या नगात, त्यांच्या रक्तात किती भिनलेले होते आणि कशा प्रकारे त्यांनी त्यांचे विचार पुढे नेण्याचं काम केलं हे आपल्याला त्यातून दिसून येतं. त्यांनी अनेक ठिकाणी निवडणुका लढवल्या. त्यांना नंतर विधान परिषदेमध्ये सुद्धा ते मध्यंतरी होते. रिपब्लिकन पक्ष असेल किंवा इतर सगळ्या गोष्टी संदर्भात सुद्धा त्यांनी सक्रिय राजकारणामध्ये सहभाग घेतला होता. पण नंतरच्या काळामध्ये ज्या नंतर रिपब्लिकनमध्ये फूट झाली किंवा दादाराव गायकवाड वगैरे वेगळे झाले, अधिवेशन वेगळे झालं पहिल्यांदा, त्यानंतर ते थोडेसे त्यापासून दूर राहिले. 1977 सालचा एक किस्सा होता ज्यावेळी मोरारजी देसाईंनी एक वेळी बौद्ध धर्मांच्या संदर्भात एक वक्तव्य केलं होतं की तुम्हाला कोणी बौद्ध धर्मात यायला लावलं होतं, अशा प्रकारचं काहीतरी विधान होतं. त्या विधानाला सडेतोड उत्तर सुद्धा याच यशवंतरावांनी उर्फ भैयासाहेबांनी दिलं होतं की आमच्या बापाने आम्हाला या बौद्ध धर्मात घेतलेलं आहे आणि आमच्या बापाने सांगितले म्हणून आम्ही इथे आहोत, त्याचा प्रचार प्रसार करण्याची आमची जबाबदारी आहे. अशा प्रकारचे खडे बोल सुद्धा याच यशवंतराव उर्फ भैयासाहेब आंबेडकरांनी तत्कालीन प्रधानमंत्री असलेल्या मोरारजी देसाई यांना सुनावलेले होते आणि त्यानंतर त्यांचं 1977च्या दरम्यान निधन देखील झालेलं आहे. त्यांचेच पुत्र आज आपल्याला पाहायला मिळतात, जे हीच आंबेडकरांची वसा आणि वारसा पुरवण्याचं काम करतात, प्रकाश आंबेडकर. त्यांनीच आज त्यांच्या पोस्टमध्ये 12 डिसेंबरला त्यांचा जन्मदिवस होता, त्याच दिवशी त्यांच्या जयंतीच्या दिवसाची एक पोस्ट होती, त्या पोस्टमध्ये या संदर्भातला उल्लेख केला आणि त्यावेळी ज्यावेळी ती पोस्ट वाचली त्यानंतर आम्हाला सुद्धा त्यांच्याबद्दल जाणून घेण्याची इच्छा निर्माण झाली आणि त्या संदर्भातनं त्याच इच्छेतून हा व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.